कापा फणस आहे, कडक असतो आणि बरका असतो तो गिळगिळीत नरम असतो. आता आपण या सगळ्या गऱ्यांचे आटलं म्हणजे बिया काढून घेऊया. किती छान बघा आपला वडा मस्त टमटमीत फुगलाय, मस्त फुगून वरती आला एकदम.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये या फणसाच्या गऱ्यांपासून वडे बनवले जातात आणि हे वडे खायला खूप टेस्टी आणि मजेदार असतात. त्यामुळे बहुतांश लोक बरक्या फणसाच्या गरे असतात त्याच्यापासून वडे बनवतात, परंतु आज आपण काप्या फणसांचे जे गरे आहेत त्याच्यापासून आपण वडे बनवणार आहोत. बरका फणस नाही आहे, कापा फणस आहे, तर त्याच्यापासून आपण वडे बनवणार आहोत. काप्या फणसाच्या गऱ्यापासून वडे कसे बनवले जातात, कशा पद्धतीने बनवले जातात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण काप्या फणसाचे वडे बनवायला.
आज आपण फणसाचे गरे घेतले वडे करण्यासाठी. म्हणजे सगळी जण करतात बरक्या फणसाचे गरे आणि आपण आता घेतले कापा फणस. खायला तर छान लागतो, आम्हाला खूप सगळ्यांना आवडतो कापा फणस. चला तर आपण आता ह्याचे वडे बनवूया आणि वडे कसे बनवायचे ते रेसिपी बघूया. चला तर. कापा फणस आहे, कडक असतो आणि बरका असतो तो गिळगिळीत नरम असतो. आता आपण या सगळ्या गऱ्यांचे आटलं म्हणजे बिया काढून घेऊया. हा जरा कापा आहे त्याच्यामुळे जाड पण आहे, फणस जाड आहे गरा. आणि बरके फणस असतात ते पातळ असतात आणि अगदी अशी तुटायला एकदम गिळगिळीत असतात. वडे बनवतात बरक्या फणसाचे वडे सगळीच जण बनवतात, पण आपण आता काप्या फणसाचे वडे बनवून बघणार आहोत कसे लागतात. तर आता आपले सगळ्या गऱ्यांमधले आतले काढून झालेत, म्हणजे बिया सर्व गऱ्यांमधले बिया आपण काढून घेतल्यात. आणि हे आता गरे आपण टाकणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडे थोडे तोडून तोडून मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हे आता बारीक करून घ्यायचे. बाहेर थंडगार पाऊस पडतोय आणि हे गरम गरम केलेले फणसाचे वडे खायला मजा येते खूप. तर सर्व आपले गरे झालेले आहेत, छोटे छोटे तुकडे केले आहेत आणि हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघू शकता थोडा दडदडीत झालाय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालणार आहोत आपण. पाणी घातलं तर व्यवस्थित बारीक होईल. बरके असतात आधीच गिळगिळीत असतात, त्याच्यामुळे त्याला आपोआप पाणी सुटत जातो. पण हे कापे आहेत त्याच्यामुळे त्याला आपल्याला पाणी घालावं लागणार आहे थोडं.
आपण आता मिक्सरमधून गरे बारीक करून घेतलेत आणि पूर्ण एकदम बारीक पेस्ट केली आहे. बघू शकता किती बारीक आपण एकदम पेस्ट करून घेतली, जशी पाहिजे तशी आपल्याला पूर्ण पेस्ट करून घेतली गेली. टोपामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत, थोडंसंच पाणी, आणि त्याच्यामध्ये गूळ, थोडंसं गूळ चवीसाठी, गोड हवेत म्हणून थोडेसे गोड पण यायला आम्हाला गोड वडे आवडतात, त्याच्यामुळे थोड्याशा पाण्यामध्ये गूळ घालतोय. चवीपुरतं मीठ घालतोय. गोडासोबत थोडंसं मिठाची पण चव असेल तर कोणत्याही पदार्थाला छान चव लागते. पाण्यामध्ये पूर्ण वितळवून घेतोय. आधी बारीक चिरून घेतला गूळ आपण आणि तो ह्या पाण्यात टाकलाय, म्हणजे तो बारीक चिरलेला गूळ असेल ना तर तो वितळायला जास्त वेळ नाही लागत, त्याला पटकन वितळतो पाण्याला. आणि ह्या आता वितळलेल्या गुळाच्या पाण्यामध्ये हा आपण फणसाचा जो बारीक केलेला फणस जो बारीक करून घेतला तो आता गुळाच्या पाण्यामध्ये आपण घालतोय आणि ह्याला छान मस्त असं कड काढून घ्यायचं, म्हणजे उकळी आणायची छान त्याला. फणसाचा रस आणि गुळाचं पाणी मिक्स करून घेतले आपण, त्याला ते छान उकळी येते. ही उकळी चांगली उकळी व्यवस्थित शिजेपर्यंत आपण पिठाची तयारी करूया. आता आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि आता ह्या पिठावरती हे गरम गरम फणसाचा रस हे ओतणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ आणि गूळ घातलेलं आहे, त्याची चव खूप छान लागणार आहे. खूप छान वास येतोय. गरम आहे, थोडं गरम गरम लागतोय हाताला, पण गरम गरम असतानाच व्यवस्थित छान पीठ मळून घ्यायचं. सर्व आता एकत्र व्यवस्थित मळून घ्यायचे. सगळे गोळे आपण वेगवेगळे काढले होते, आता सगळे गोळे एकत्र मिक्स करून घेतो. हा पीठ व्यवस्थित मिक्स करून झाला ना की आपण त्याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे त्याला तो आणखीन थोडा मऊ होईल.
छान पीठ मस्त मऊसर एकदम मळून एकदम मऊ अलगद हात जातो त्याच्यामध्ये. पूर्ण एकदम मस्त मऊसर पीठ मळून झालंय. बरक्या फणसाचं जेव्हा पीठ मळतो ना तो पूर्ण असा चिकट असतो, एकदम असा हाताला चिकटतो. पण हा कापा फणस आहे त्याच्यामुळे तो पीठ चिकटत नाही, एकदम छान व्यवस्थित मळत आलाय. आता हा पीठ 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, त्याला आणखीन थोडा मऊपणा येईल. 10-15 मिनिटं आता आपली झालेली आहेत. आता आपण बघूया खोलून. छान मस्त एकदम मऊ झाले बघा, मगासपेक्षा खूप छान मऊ झाले आता आपलं पीठ. आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून थोपटून त्याचे वडे करून बनवूया. पुन्हा एकदा जरा त्याला मळून घेऊया. हे छान एकदम मऊ मस्त मऊ पीठ झालं. खरं तर हे वडे केळीच्या पानावरती थोपटतात, पण आता रात्र झाली आणि आता आम्ही केळीचं पान लवकर काढून आणून ठेवायला विसरले, त्याच्यामुळे मग आता प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. आता हा वडा आपला थोपटून झालाय आणि हा वडा आता आपण तेलात सोडतोय. छान बघा आपला वडा मस्त टमटमीत फुगलाय, मस्त फुगून वरती आला एकदम. बरक्या नाही तर काप्या फणसाचे वडे. हा बघा कसा छान टमटमीत फुगलाय हा वडा. अशा प्रकारे आम्ही काप्या फणसाचे वडे बनवले. तुम्ही पण एकदा बनवून बघा काप्या फणसाचे वडे आणि तुमचा अनुभव नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमचे वडे कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये काप्या फणसाच्या गऱ्यांचे वडे कसे बनवले जातात ते संपूर्ण रेसिपी आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहिलं असेल की बरक्या फणसाचे जे गरे असतात त्यांचे वडे बनवले जातात, परंतु आपण आज वेगळा प्रयोग केलेला आहे. काप्या फणसाचे जे गरे आहेत त्यांचे वडे बनवले आणि ते खूप टेस्टी आणि चवदार लागतात. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघाच आणि तुमचा अनुभव काय आहे ते नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा आता काप्या फणसाच्या गऱ्यांचे वडे खायला या. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.